नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून महत्त्वाची बातमी. शिंदे गटाचा किंग मेकर नेता थेट अखेर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये. तब्बल पाच हजार गाड्यांचा ताफा घेऊन हा बडा नेता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. मित्रांनो, या जिल्ह्यातून सगळेच नेते अखेर उद्धव ठाकरेंच्या भेटीला. नेमकं काय घडलंय, महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये चाललेलं वितुष्ट आपण वेळोवेळी पाहत आला आहात. हे वितुष्ट सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चेचा विषय असतानाच सध्या शिंदे गटाचा किंग मेकर म्हणून म्हटला जाणारा आणि एकनाथ शिंदेचा सर्वात मोठा जवळचा सहकारी म्हणून यांनी आता थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या शेकडो समर्थकांसह पाच हजार गाड्यांचा ताफा थेट मुंबईच्या दिशेनं त्यांनी रवाना केला आहे. मित्रांनो, बातमी पाहण्याच्या अगोदर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण जर उद्धव ठाकरे यांना मानणारे कडवट शिवसैनिक असाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा तुमच्या स्वतःचं नाव, जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, आता बघूया आजची महत्त्वाची बातमी. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्यासमोर बहुतेक भाजपने बहुतेक मोठी आव्हानं निर्माण केली आहेत आणि आता नेत्यांना देखील त्या आव्हानाचा सामना करावासा वाटतोय. परंतु सध्या महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये देखील राज्यातील शिंदेगटातील नेते प्रचंड अस्वस्थ असल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे हा बडा नेता सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा किंग मेकर म्हणून म्हटला जातो. एकनाथ शिंदेनी जेव्हा बंड केले तेव्हा या बंडाच्या सगळ्यात पुढे असणारा हा नेता आता मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी खूप मोठा नवीन चेहरा म्हणून गणला जातोय आणि याच प्रवेशामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी खूप मोठी आनंदाची बाब, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे धाबे मात्र या प्रवेशामुळे दणाणल्याचे सध्या बोलले जात आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती तिकीट न मिळाल्यामुळे, आपल्या सहकाऱ्यांना डावलल्यामुळे भारतीय जनता पार्टीने सगळीच्या सगळी तिकीट त्यांच्या समवेत घेतल्यामुळे अख्खा जिल्हा ओस पडलाय आणि या ओस पडलेल्या जिल्ह्यामुळे आता आम्ही इथे राहू शकत नाही. जर आम्हाला गेली तीस ते चाळीस वर्षापासून राजकारणामध्ये आपण तुमच्याशी आहोत, सोबत आहोत, परंतु आम्हाला आता इथे जर एकही जर सीट मिळत नसेल तर आम्ही इथे राहून फायदा काय होणार, असं म्हणत मित्रांनो, विदर्भातील बड्या नेत्याने आता एकनाथ शिंदे यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय आणि हा निर्णय आता मात्र रास्त ठरताना दिसतोय. कारण की तशा प्रकारची रणनीती एकनाथ शिंदे यांनी आखली असताना नेते का सोडून चाललेत हा त्यांना पडलेला मोठा प्रश्न सगळ्यांसमोरच उरलेला आहे.
परंतु मित्रांनो, इकडे मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आनंदाची बाब म्हणजे भारतीय जनता पार्टी बड्या बड्या नेत्यांना एकनाथ शिंदेपासून दूर करत असताना इकडे मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये शिंदेगटातीलच बडे नेते प्रवेश करू लागल्याने शिंदेगटाला आगामी निवडणुकीसाठी खूप मोठी लढाई करावी लागणार आहे. मात्र भारतीय जनता पार्टीला असं वाटतंय की एकनाथ शिंदेच्या जवळचे बहुतांश नेते यांनी त्यांना सोडून जावं, जेणेकरून इकडे आपली ताकद वाढेल. परंतु मित्रांनो, घडतंय उलटच, इकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होताना दिसत आहेत. विदर्भ तसा भाजपचा बालेकिल्ला, परंतु या बहुतांश विदर्भातील काही जिल्ह्यामुळे उद्धव ठाकरे यांचं प्राबल्य बहुतेक बहुतांश ठिकाणी होते. परंतु त्या नेत्यांनी अखेर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. परंतु आता मात्र त्यांचं मन तिकडे रमत नसल्यामुळे त्यांनी आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, हा निर्णय आता खूप महत्त्वाचा ठरू शकतो, कारण की निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ठाकरेंना वाटणारा हा सगळ्यात आनंदी चेहरा मात्र त्यांच्या शिवसेनेत प्रवेश करतोय. तब्बल पाच हजार गाड्यांचा प्रवेश ना विदर्भातून वाशिम जिल्ह्यातून सुरू झालेल्या गाड्या थेट मुंबईपर्यंत येत असताना हा प्रवेश मात्र उद्धव ठाकरेंसाठी नक्की नवीन काहीतरी घेऊन येतोय असा हा गाड्यांचा समूह आपल्याला पाहायला मिळाला आहे. शेकडो पदाधिकारी, शेकडो तालुका प्रमुख यांच्या संपूर्ण जिल्हा हा पुन्हा पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या दिमतीला तयार होतोय. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील बडप्रस्थ आणि सर्वात मोठा निर्णय नेता असलेला दत्तात्रय सानुले यांनी आता थेट एकनाथ शिंदे यांची साथ सोडलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या सोबतची साथ सोडल्यामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये मात्र एकनाथ शिंदे यांची शिवसेना सगळीच संपल्याचं जमा आहे. या घटनेमुळे विदर्भात मात्र उद्धव ठाकरेंची ताकद दुपटीने वाढल्याचं चित्र आहे. दत्तात्रय सानुले हे विदर्भातील एकनाथ शिंदे यांचे एकमेव असे नेते होते की ते त्यांच्या जीवावरती संपूर्ण विदर्भामध्ये शिंदेची शिवसेना आतापर्यंत वाढलेली होती. परंतु ठाकरे शिंदेचा हा किंग मेकर नेताच थेट त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतच प्रवेश केल्यामुळे आता मात्र सगळीकडेच धाबे दणाणले आहेत. भाजपा देखील आता अतिशय सतर्क झाले असून उद्धव ठाकरे अशा प्रकारचं नवीन इनिंग करून आपल्या नेत्यांना त्यांच्या शिवसेनेत घेतील अशी भाजपला शंका झाली आहे. मित्रांनो, दत्तात्रय सानुले यांचा हा प्रवेश उद्धव ठाकरेसाठी नक्कीच नवीन दिशा, नवीन आयाम देणारा ठरेल, कारण की यामुळे इतर पक्षांचं मात्र मनोबल पूर्णपणे खच्चीकरण झालंय, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं मनोबल प्रचंड वाढल्याचं यावरून जाणवतंय. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरे यांची शिवसेनेसाठी हा झालेला सर्वात मोठा प्रवेश आगामी काळात ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा ठरेल का? प्रतिक्रिया.